आजचा हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघताय, हा व्हिडिओ बघण्याच्या आधी, सुरुवात करण्याच्या आधी एक लक्षात ठेवा की हा व्हिडिओ जर का मी तुमच्यासाठी केला आहे तर याच्या मागचं कारण हे विशेष आहे. कारण हा व्हिडिओ जर तुमच्यासमोर आला असेल तर नक्कीच ह्यामागे काहीतरी वेगळं आणि स्वामींचा असा वेगळा काहीतरी संदेश असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये खूप छान अशी माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात पहिली गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे व्हिडिओ पूर्ण पुढे बघण्याच्या आधी सगळं काय आहे काय नाही हे सगळं करण्याच्या आधी अशक्यही शक्य करतात स्वामी असं तुम्हाला कमेंटमध्ये लिहायचं आहे आणि आवर्जून लिहायचं आहे. जो कोणी हा व्हिडिओ बघतोय त्याने आवर्जून कमेंटमध्ये अशक्यही शक्य करतात स्वामी हे लिहायचं आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप खास आणि असा वेगळा विषय घेऊन आलेली आहे. बघा, विषय म्हणजे काय तर कालचा जो व्हिडिओ होता की स्वामींनी खरंच खूप मोठा चमत्कार माझ्या आयुष्यात घडवून आणलेला आहे आणि आजचा हा व्हिडिओ मी ऑफिसमधनं करते, कारण खरंच आज स्वामींसमोर बसल्यावर असं वाटतंय की खरंच जी काही मनातली इच्छा होती, ज्या काही गोष्टी होत्या किंवा ज्या काही गोष्टी घडल्या होत्या त्यामुळे तिथून बाहेर निघणं हे शक्य नव्हतं, अशक्य होतं आणि त्याला खरं करून दाखवलं आहे स्वामींनी आणि खरंच अशक्यही शक्य करतात स्वामी असं झालेलं आहे ना. नक्की आज नक्की काय झालं होतं, कोणत्या गोष्टी घडल्या होत्या, काय परिस्थिती होती, हे सगळं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ करण्याचं कारण हे आहे की आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घटना घडतात त्यातनं म्हणजे मी जो धडा शिकले किंवा मी ज्या गोष्टी मला ज्या गोष्टी समजल्या त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ करते. कारण बऱ्याच ताईंचे मला मेसेजेस येत राहतात, दिवसभरात खूप असे मेसेजेस येतात ज्या ताई त्यांचे प्रॉब्लेम्स मला सांगत असतात आणि त्यामुळे जर प्रॉब्लेम्स असतील तर त्यातनं बाहेर कसं पडायचं हा विचार करणार करताना किंवा ह्या गोष्टीबद्दल विचार येतो आपल्याला, त्या गोष्टीला कसं फेस करायचं फेस करायचं हे सगळं त्यामध्ये मी घेणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय घडलं, कसं घडलं, काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्या. कारण माझं जे नवीन चॅनलवर ज्यावर मी म्हणजे जे आहे ज्यावर मी एवढे दिवस काम करत होते त्यावर खूप छान फॅमिली माझी तयार झाली आणि खूप जणं मला मेसेज करतायत, अजूनही मला बरेच जणं मेसेज करतायत की ताई खरंच तुझं तुझं जे आहे चॅनल मिळालं आणि सगळ्या गोष्टी बघून आम्हाला खरंच आनंद झाला. आणि त्यामुळे काय झालं ना की मला असं वाटलं की बऱ्याच जणांना हेही माहिती नाही आहे की नक्की काय आहे काय नाही आहे, त्यामुळे काय सिच्युएशन होती सगळ्याच्याबद्दल माहितीसाठी हा व्हिडिओ आपण करूया. तर सगळ्यात सुरुवात अशी करते की काय झालेलं, एकोणतीस डिसेंबरला मी घरातूनच व्हिडिओ करत होते, कारण तेव्हा ऑफिसचं काम चालू होतं. ऑफिस हा हे जानेवारीपासून सुरू झालं तर ऑफिसचं काम चालू होतं, त्यामुळे मी घरातूनच व्हिडिओ करत होते. बरेचसे व्हिडिओज पुढे आता जसं नवीन वर्ष येणार होतं असे दोन तीन व्हिडिओज करून घेणार होते, कारण मी जाणार होते बाहेर.
नवीन वर्षासाठी आम्ही दरवर्षी बाहेर असं काहीतरी जात असतो. थर्टी फर्स्ट किंवा फर्स्टला एक कुठल्या तरी ट्रिप तयार होऊन जाते अशीच, की तेवढंच निमित्त फिरण्याचं. तर ते सगळी तयारी ती सगळी होती, पण तिथं जाणार म्हणून मी एका ठिकाणी बसले आणि सगळे व्हिडिओ करायला लागले. म्हणलं शॉर्ट्स करून ठेवू, रील्स करून ठेवू, त्याचबरोबर सगळे व्हिडिओज बनवून ठेवू, असं मी तयारी करून ठेवली होती. माझ्या सगळ्या गोष्टी मी जमवल्या होत्या, कसं काय करायचं काय नाही. तीन साडेतीन वाजता अचानक काहीतरी अडीच ते साडेतीन मधला काळ असेल, दुपारी मला अचानक माझ्या फोनमध्ये, मी एका व्हिडिओनी माझा म्हणजे एका फोननी व्हिडिओ बनवत होते आणि दुसऱ्याने मी दुसऱ्यामध्ये बघितलं की मला काहीतरी नोटिफिकेशन आली की माझ्या जीमेल I डीवर कोणीतरी त्याच्यावर लॉग इन करत होतं. आणि त्यामुळे मी हा विचार केला की अरे हे दुसऱ्या देशातलं दिसत होतं, मला बाहेरच्या देशातलं दिसत होतं, त्यामुळे मी त्याला काही क्लिक केलं नाही, त्याला मी डिक्लाइन पण केलं नाही, म्हणजे डिनाय केलं ॲक्च्युली. तर मी त्याच्यावर काही केलं नाही. I think मला ते डिनायसुद्धा करायला नको होतं. आता झालं ते झालं, जाऊ द्या. तर ते झालं. त्यामुळे त्यानंतर मला थोडीशी मनात पाल चुकचुकलीच बरं का, की काहीतरी घडणार आहे, काहीतरी घड काहीतरी होणार आहे असं मनात ते झालं, तयार झालंच. आणि कारण काय होत होतं ना, मी व्हिडिओज बनवायला बसले होते, पण मला माझं चित्त लागत नव्हतं, माझं मन लागत नव्हतं, चलबिचल होत होती. व्हिडिओ बनवताना मध्ये मध्ये अडखळत होते, अड म्हणजे काय माहिती, पण मन लागत नव्हतं. व्हिडिओज त्या दिवशीचे बनवलेले पोस्टसुद्धा झाले नाही, मी तुम्हाला सांगते, कारण ते व्हिडिओजसुद्धा अर्धवट होते, त्याला अर्थ नव्हता, कारण त्याच्यामध्ये अजिबात माझी एनर्जी दिसत नव्हती. तर ठीक आहे, तर त्याच्यामध्ये काय झालं, मी सगळ्या गोष्टी त्या केल्या आणि त्यानंतर त्याच्यातून मी बघते थोड्या वेळाने मी माझ्या लॅपटॉपला लॉग इन केलं, तर मी बघितलं आणि बघते तर माझं चॅनल पूर्णपणे गेलं होतं, पूर्णपणे गेलं होतं. तिथे मी माझं चॅनल बघू शकत होते, म्हणजे मला माझे व्हिडिओज दिसत होते, मला माझं म्हणजे थंबनेल एव्हरीथिंग सगळं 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 दिसत होतं, पण त्याला मी ॲक्सेस करू शकत नव्हते, कारण ते कोणीतरी हॅक केलं होतं, कोणीतरी ते चॅनल हॅक करून टाकलं होतं. त्याचं सगळा फोन नंबर किंवा ज्या काही गोष्टी, ज्या काही पर्सनल गोष्टी ज्याच्यामध्ये असतात त्या सगळ्या तिथे चेंज झालेल्या होत्या. मी खूप प्रयत्न केला पण ते होत नव्हतं. आणि त्यानंतर मी पहिला फोन, म्हणजे काही असू दे, पहिला फोन मी माझ्या नवऱ्याला लावते, काही असू दे, आणि मी फोन लावला आणि मी रडायला लागले की माझं चॅनल गेलं, माझं चॅनल गेलं. मी इतकी रडायला लागले, मला सांगायला शब्द फुटत नव्हते तोंडातून की माझं चॅनल हॅक झालं. मग ते कामात होते, काहीतरी कामात होते आणि त्याच्यामुळे ते म्हटले ठीक आहे तू रडू नकोस, मी माझं काम संपवून घरी येतोय असं तसं, कारण एवढ्या दिवसाची मेहनत होती आणि त्यावर इतकं काम होतं की ते जाणं, हातातून निसटून जाणं म्हणजे फार अवघड होतं. ते झालं. आता काय झालं, रात्रीपर्यंत आम्ही खूप गोष्टी रिसर्च केल्या, सगळं केलं, कसं आणायचं काय आणायचं, यूट्यूबला मेल केलं, सगळं झालं. आणि नेमकं दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे पाच सहाला निघायचं होतं आम्हाला. विषय असा झाला की मिस्टरांनी विचारलं की आल्यावर सगळ्या गोष्टी सर्च सर्च केल्या, रात्री आल्यावर विचारलं की जाऊ दे आपण नको जायला, असं असं झालंय. तर म्हणलं नको आपण जाऊया, कारण मुलं तयार झालेली आहेत, मुलं ऑलरेडी त्या त्या फेजमध्ये गेली आहेत की वेकेशनच्या, त्यामुळे नको म्हणलं जाऊ दे, आता गेलंय तर बघू काय आल्यावर दोन दिवसांनी तर येणारच होतो घरी.
त्यामुळे तिथल्या तिथे बघूया म्हटलं, माझं तर चित्त लागणार नव्हतं पण बघूया म्हणून मग मी तिथून आम्ही निघालो निघालो अर्ध्या रस्त्यात दुसऱ्या दिवशी पोहोचलो. आम्ही गेलो रायगडला आणि तिथून अर्ध्या रस्त्यात पोहोचलो, म्हणजे तिथे पोहोचणार त्याआधीच मला यूट्यूबकडून मेल आला की you can recover your account. Recover your account म्हणजे मी माझं पासवर्ड वगैरे टाकून माझं अकाउंट रिकवर करू शकत होते. केलं, झालं, ते सुद्धा सगळं झालं, मला माझं मिळालं सुद्धा. पण तिथे काय झालं होतं, तिथे ज्या कोणी हॅक केलं होतं तिथे त्यांनी सगळं त्यांचं टाकलं होतं. आणि आम्ही तिथे आम्ही पोचलो रायगडला, तिथे खाली भरपूर लाईन होती, रोपवे वगैरे आहे बघा तिथे वरती जायला. तर त्या वेटिंगमध्ये काय झालं, सगळं चेंज केलं, सगळ्या गोष्टी झाल्या, पण मला तिथे ते गोष्टी बदलायला मिळाल्या नाही, मला त्या गोष्टी वेळ भेटला नाही. थोड्या गोष्टी केल्या, स्वामींचा फोटो वगैरे होता, माझा फोटो वगैरे होता, ते चेंज केलं, पण त्यात काही गोष्टी अशा राहिल्या होत्या. काहीतरी एक त्यांचा लाईव्ह होता वाटतं, तो राहिला होता आणि त्या त्यामुळे आम्ही पूर्ण ट्रॅव्हलिंग केली. आता माझ्या मनात एक आलं होतं की हा बाबा आलंय चॅनल, जाऊ द्या चला, हे आनंद मनात आलं होतं. त्यामुळे मग तो मी सेव्ह ठेवून दिला, मग लक्षच नाही दिलं. आणि वेकेशन मोडमुळे संध्याकाळी आम्ही रिटर्न निघालो, तिथून रात्र झाली होती. मग तिथून आम्ही श्रीवर्धनला गेलो, तिथे थांबलो आणि रात्री आम्ही थांबलो, जेवण वगैरे केलं, जेवण वगैरे जस्ट केलं आणि रूमवर झोपायला वगैरे गेलो की सकाळी उठल्या उठल्या मेसेज आलेला होता की तुमचं चॅनल हे कायमस्वरूपी आम्ही बंद केलेलं आहे, कारण ह्यावर अशा अशा कंपनीनी काहीतरी क्लेम किंवा काहीतरी पॉलिसी असं काहीतरी होतं, त्यामुळे तुम्हाला ते चॅनल आता मिळणार नाही, आता ते आमच्या हातात नाही, तुम्हाला परत ते मिळू शकत नाही. बापरे, जे मी ढसाढसा तिथे रडायला लागले, काही समजलंच नाही. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगते की त्यानंतरची जी माझी ट्रिप होती ती अजिबात म्हणजे मी तिथे सगळ्या दाख सगळ्यांना दाखवण्यासाठी किंवा सगळ्यांना दिसण्यासाठी मी तिथे एन्जॉय करताना दिसत होते, पण मी ॲक्च्युली नव्हते, कारण मनात माझं म्हणजे बेसिकली जो माझा मूळ आहे तोच तिथे हे झालं होतं. तर ते सगळं झालं, परत रिटर्न घरी आलो, खूप मेल्स केले, खूप मेल्स केले, म्हणजे तुम्हाला सांगते खूप, पण तरी यूट्यूबचा तोच येत होता की I we cannot do anything, it is not in our hands, म्हणजे हे आमच्या हातात नाही आहे, आम्ही काहीच करू शकत नाही. असं करत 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 आम्ही ट्विटरवर, इन्स्टावर, यूट्यूबवर, सगळीकडे मेल्सवर सगळीकडे सगळं करत होतो, पण तरीसुद्धा काही झालं नाही. आणि मी हे तुमच्याशी का शेअर करते, कारण कधी पुढे मागे जरी तुमच्याबरोबर अशी घटना घडली तर तुम्ही ह्या गोष्टी कशा घ्याव्या, म्हणजे याच बाबतीत नाही तर आयुष्यातली कुठलीही गोष्ट असू दे, त्याचं कसं आपण हे घ्यायला हवं त्यासाठी. पण त्यातनंही त्यातनं मी सुरुवातीला घरी आ घरी आले, तुमच्यासाठी तो व्हिडिओ केला. ह्या व्हिडिओमध्ये मी खूप रडले, व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं. आल्यानंतर व्हिडिओ करण्याची सुद्धा माझ्यात ताकद नव्हती, इच्छा नव्हती, तरीसुद्धा हा व्हिडिओ मी केला. आणि त्यानंतर पूर्ण प्रवास तिथून चालू झाला. परत मी कामाला लागले, पण तरी आठवून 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 मध्ये जसं आठवायचं परत मी रडायला लागायचे, अशा गोष्टी होत गेल्या. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असं झालं की मग ते कामात इतकी गुंतल्या गेले ना की मग मला आणि ऑफिस पण चालू झालं, त्यामुळे नंतर नंतर विसर तर काय पडला नव्हता, पण त्या गोष्टी लक्षात ठेवल्या आणि म्हणलं ठीक आहे. स्वामींवर पण कधी कधी रागवायचे, त्यांच्यावर हे करायचे की काय हो स्वामी माझ्याच बाबतीत असं का करतात तुम्ही, असं तसं. हक्काचे आहेत आपले ते, त्यामुळे आपले सर्वस्व आपण त्यांना मांडलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर रागवायचे पण, त्यांना म्हणायचे पण आता तुम्हीच बघा काय असेल ते असेल. कधी तर म्हणायचं म्हणजे खूप असं हे केलं होतं मी, खूप अशी डाऊन होऊन जायचे. पण विश्वास हा कोपऱ्यात कुठेतरी होता की नाही, अशक्यही शक्य करतात स्वामी, आणि त्यांनी ते केलं. आणि एक महिना गेला आणि एक दीड महिना, एक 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 दीड महिना सव्वा महिन्यानंतर मी विसरून गेले ॲक्च्युली ती गोष्ट. विसरून म्हणजे मनातूनच काढून टाकली होती. होतं मनात, मी रोज मा म्हणजे माझ्या नवऱ्याला किंवा मिस्टरांना त्रास द्यायचे की हा जाऊ दे काय ते काय होत नाही असं नाही. ते मला म्हणायचे होप सोडू नको, मिळणार आहे. ते लढायचे, ते ट्विटरवर सारखे मेसेजेस करत होते, यूट्यूबला सारखं टॅग करत होते, मेल करत होते. त्यांनी मी सोडले पण त्यांनी काही होप सोडले नाही. आणि त्यामुळे मी नंतर शेवटी सोडून दिलं. पण मनात कुठेतरी होतं की विश्वास होता की आपले गुरु आहेत, ते आपल्याला कधीच असं सोडणार नाही. आणि त्यामुळे त्यांनी आता बरोबर दोन महिने झाले आणि त्यांनी एक मार्चला चॅनल परत मला माझं दिलं. आणि ह्या गोष्टीमधून मी हे शिकले की आपल्याला जी गोष्ट मिळायची असते किंवा आपल्याला जी गोष्ट हवी असते त्या गोष्टीची योग्य वेळ येणे खरंच गरजेचं असतं. आपण नुसतं सिरियलमध्ये ऐकतो, स्टेटसवर ऐकतो, मोबाईलच्या व्हॉट्सअपच्या मेसेजेसवर बघतो, यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये बघतो की बाळा तुझी योग्य वेळ येऊ दे. पण खरं ॲक्च्युली ते रिअल आहे, ओरिजिनल आहे की जोपर्यंत तुमची योग्य वेळ येत नाही तोपर्यंत तुम्हाला एक थेंब पाण्याचाही मिळू शकत नाही. ॲक्च्युली तसं आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यात क्षणोक्षणी तुमच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडतात त्या गोष्टींचा सगळा लेखाजोखा हा स्वामींकडे आहे. त्यामुळे ईच अँड एव्हरीथिंग जी आहे ती फक्त आणि फक्त तुम्हाला, ती फक्त आणि फक्त स्वामींच्या म्हणण्यानुसारच होणार आहे. तुम्हाला कधी, कोणत्या दिवशी, कोणत्या क्षणाला, कोणत्या सिच्युएशनमध्ये, आता मी जेव्हा मला माझं चॅनल मिळालं तेव्हा मी गाडीतूनच रिटर्न घरी येत होते आणि ही घ-, गोष्ट घडली. जेव्हा माझं चॅनल गेलं होतं ते माझं गाडीतूनच होतं. म्हणजे मला किती लक्षात ठेवण्यासाठी की ट्रॅव्हलिंगमध्येच माझं असं झालं आणि ट्रॅव्हलिंगमध्येच मला घरी येताना मला परत मिळालं. अशा गोष्टीमुळे मला खरंच विश्वास हा बसला आणि मी अक्षरशः रडत रडत बोलले की अशक्यही शक्य करतात स्वामी. आणि खरंच आहे, अशक्यही शक्य करतात स्वामी. स्वामींचं अस्तित्व आपण फक्त फोटोत, व्हिडिओत, इकडे तिकडे बघतो. आपल्याला असं वाटतं की अरे फक्त नुसतं बोलल्याने किंवा स्टेटसमुळे काय कळतंय, पण नाही, त्यांचं अस्तित्व आहे आणि ते आजही इथे आहेत, माझ्याबरोबर सुद्धा आहेत आणि ते ऐकतायत की मी काय बोलते काय नाही. कारण जे काही आहे, ज्या काही गोष्टी घडतायत, आज इव्हन ह्या ऑफिसमध्ये मी बसली आहे, आज एवढी मोठी घटना घडल्यावर सुद्धा त्यांनी मला ऑफिस मध्ये म्हणजे एवढं सगळं डेव्हलप करण्यासाठी किंवा म्हणजे खरं त्यांनी ती ताकद दिलेली आहे आणि ते सगळं त्यांच्या हातात आहे म्हणूनच ती गोष्ट झाली. आणि त्यांना मला पेशन्स म्हणा किंवा सपोर्टबद्दल म्हणा काहीतरी शिकवायचं असेल त्यामुळेच त्यांनी हा वेळ घेतला आणि मला त्याच्या त्या फ्लोमध्ये जाऊ दिलं. पण खरंच मी सुद्धा तुम्हाला म्हणेल की तुमच्या आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टी येऊ दे, तुम्हाला तुमच्या मिस्टरांचा जॉब लागत नाही आहे, पैशाबाबतीत अडचण आहे, कर्जत खूप वाढलं आहे, निघत नाही आहे, विश्वास ठेवा फक्त. मी काही सेवा केली का? तुम्ही अजिबात सेवा नाही केली. पण मी तुम्हाला सांगते, मी मला खूप करायची इच्छा व्हायची की मी सारामृत वाचू का, मी माळ जप करू का, पण मनात खच्चीपणा जो आलेला असतो ना तेव्हा इच्छा होत नाही आणि मन लागत नाही. त्यामुळे मी सेवा कोणती केली नाही. पण सेवा हीच एक केली की मनात फक्त स्वामी नामाचा जप होता, स्वामी नामाचा उल्लेख होता, कारण विश्वास होता की माझे स्वामी कधीतरी काहीतरी करतील. काय करतील ते माहिती नाही, पण कधीतरी काहीतरी करतील आणि ह्या विश्वासाने मी पुढं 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 रोजचा दिवस ढकलत चालले होते. त्यामुळे कधीच खचू नका, तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःपेक्षा जास्ती स्वामींवर विश्वास ठेवा. आणि तुम्हाला सांगते, ज्या व्यक्तीने कधी कुठला ग्रंथ वाचला नाही, कधी कुठल्या कुठलं पारायण केलं नाही, त्या व्यक्तीला, म्हणजे मला माझ्याबद्दल सांगते मी, त्या व्यक्तीला मागच्या चार एक चार पाच वर्षापूर्वी तुम्हाला सांगते, रात्रीतून एका स्वप्नाच्या थ्रू मला स्वामींनी रात्रीतून म्हणजे दुसऱ्या दिवशी मनात ही भावना आणली की तुला गुरुचरित्राचं पठण करायचं आहे. अशामुळे तुम अशामुळे तुम्हाला ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ज्या व्यक्तीने पुस शाळेच्या पुस्तकाऐवजी कधी कोणती पुस्तकं अशी पूर्ण वाचली नाही, त्याच व्यक्तीला रात्रीतून एखाद्या स्वप्ना थ्रू एखादी अशी घटना दाखवली त्यांनी आणि त्यानुसार काय माहिती गुरुचरित्राचं डायरेक्टली गुरुचरित्राचं पठण करायला लावलं, आणि ते पण दत्त जयंतीच्या काळात, म्हणजे दत्त जयंतीच्या सप्ताहाच्या काळात, आणि दत्त जयंतीला फक्त आणि फक्त मोजूनच तीन दिवस राहिली होती. म्हणजे तीन दिवसाचं पारायण त्यांनी माझ्याकडून पहिल्यांदा, म्हणजे जी व्यक्ती पहिल्यांदा करतीये तिच्याकडून अगदी तीन दिवसाकडून कर तीन दिवसाचं करून घेणं हे पण एक खूप वेगळा असा अनुभव आहे, हा चमत्कार आहे. आणि त्या तीन दिवसात तुम्हाला सांगते, माझा मुलगा आजारी पडला होता, त्याला भरपूर ताप होता. मला एका ठिकाणी म्हणजे कोणीतरी बोलवलं होतं मदतीसाठी, काही गोष्टीसाठी, आणि तिथे जाण्यासाठी माझ्याकडे वाहन नव्हतं. त्या गोष्टी कशा जाताना येताना स्वामींनी कशा अरेंज करून दिल्या, कधीतरी निवांत तुम्हाला सांगेल. अशा खूप गोष्टी घडल्या त्यावेळेस. आणि तुम्हाला सांगते, त्यानंतर म्हणजे ते पारायण झाल्यानंतर खूप सुंदर पद्धतीने, म्हणजे अगदी मासिक पाळीच्या बद्दलचा सुद्धा अनुभव आहे की पारायण झालं म्हणजे खूप असं कधीतरी निवांत ह्यावर व्हिडिओ करेल, हवा आहे की नाही तुम्हाला व्हिडिओ ह्यावर मला सांगा.
तर त्यानुसार ह्या गोष्टी इतक्या छान पद्धतीने झाल्या आणि तो एक खूप मोठा अनुभव होता, माझ्या लाईफ चेंजिंग अनुभव होता. आणि त्यानंतर हा आयुष्यातला माझा मोठा अनुभव होता ज्यामध्ये स्वामींनी खरंच त्यांचं अस्तित्व जाणवून दिलं आणि यापुढे कधीच शंका काय मनात कधीच काही अशी गोष्ट येणार नाही. आणि यानंतर श्वासोच्छ्वासामध्ये सुद्धा स्वामी असणार आहेत, अगदी सगळ्या गोष्टींमध्ये स्वामी असणार आहेत. कारण त्यांनी स्वतःहून एकदा तर ठीक आहे, असं होतं की अरे एकदा झालं म्हणजे ठीक आहे, पण दुसऱ्यांदा सुद्धा जेव्हा गोष्ट घडते ना तेव्हा ते अस्तित्व आपल्याला मान्यच करावं लागतं. जसं राघव शास्त्री देऊळबंद मूवीमध्ये खूप वेळा स्वामींनी त्याला भरपूर गोष्टी दाखवल्या, पण शेवटी त्याला स्वामींचं अस्तित्व हे मान्य करावंच लागलं. तशाच पद्धतीने असतं की स्वामींना जर का आपल्याला आपल्या आयुष्यात करायचं असेल तर सगळ्यात आधी तुमची तयारी पाहिजे, स्वामींची सगळ्यात आधी तयारी पाहिजे की हा माझा शिष्य म्हणून आहे की नाही. आणि स्वामींशिवाय आपल्या जगात काहीच नाही, आपण शून्य आहोत. स्वामींशिवाय आपलं काहीच अस्तित्व नाही, आपण शून्य आहोत, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी एवढा एक्सप्लेन नाही करू शकले माझा अनुभव, कारण खूप काही गोष्टी नाही करता येत एक्सप्लेन, काहीतरी गोष्टी अ, अन म्हणजे काही गोष्टींमुळे प्रायव्हेट ठेवाव्या लागतात. कारण कसं असतं की अनुभव पण अशा गोष्टी आहेत ना की त्या उघड सांगू शकत नाही. कारण असं म्हणतात की आपली सेवा, आपले अनुभव खूप उघड पद्धतीने नाही सांगता येत, कारण त्याच्या मागे पण काही रिझन्स आहेत. पण तरी मी तुम्हाला बऱ्यापैकी सांगितलं की तुम्हाला एक त्यातली आपण म्हणतो ना की एक गोष्ट मिळावी, कळावी, समजावी म्हणून आजचा हा व्हिडिओ होता. कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच मला सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आवडला असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे या व्हिडिओला, कारण असेच खूप सुंदर सुंदर व्हिडिओज मी तुमच्यासाठी आता घेऊन येणार आहे. आणि छान छान असे व्हिडिओज असणार आहे ज्यामध्ये उपाय, सेवा, आता येणाऱ्या दत्त आता येता दत्त जयंती नाही, आता येणाऱ्या स्वामी चरित्र काय बोलतो प्रकट दिनानिमित्त आपण काय काय सेवा करणार आहोत, काय काय गोष्टी करणार आहोत, सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपला हा व्हिडिओ, याने सगळ्यांना भरारी मिळेल आणि तुम्हाला सुद्धा त्या गोष्टीतनं पुढे जाता येईल. त्यामुळे चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.